महाराष्ट्रात मोठा राजकीय बदल घडणार आहे. तो कसा? तर वंचित बहुजन आघाडी ही दलित, आदिवासी, ओबीसी यांना एकत्रित आणून सत्ता परिवर्तन घडवून आणणार आहे. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी आरक्षणाचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयर लागू करण्याचा आरक्षण विरोधी निर्णय दिला, त्यावेळेस या आरक्षण विरोधी निर्णयाच्या बाजूने भाजप आणि काँग्रेस होते आणि या आरक्षणाच्या बाजूने ठामपणे भूमिका घेणारा वंचित बहुजन आघाडी पक्ष होता. सरकार भाजपचे असो अथवा काँग्रेसचे, दोन्ही सरकारांमध्ये दलित आणि आदिवासींच्या विकासाचा निधी हा इतर कामासाठी वळवण्यात येतो. या आरक्षण विरोधी कारवाया ह्या भाजप आणि काँग्रेस दोन्ही शासनामध्ये चालूच असतात. इथले प्रस्थापित पक्ष भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे पक्ष आदिवासींना खुल्या मतदारसंघामध्ये कधीच उमेदवाऱ्या देत नाही. ते फक्त आरक्षित मतदारसंघामध्येच उमेदवार देतात. पण वंचित बहुजन आघाडी आदिवासी समाजाला खुल्या मतदारसंघांमध्ये उमेदवारी देणार आहे. ज्याप्रमाणे भाजप आणि काँग्रेस शासित राज्यांमध्ये एस सी एस टीचा निधी हा इतर कामासाठी वळवला जातो, त्यामुळे आदिवासी समाजाचा निधी हा फक्त आदिवासी समाजाच्या विकासासाठीच वापरण्यात यावा, यासाठी वंचित बहुजन आघाडी कायदा करणार आहे. ज्या आदिवासी आरक्षित एक लाख पंचवीस हजार जागा आहेत त्या लवकरात लवकर भरण्यात यावा, यासाठी मेगा भरती करण्यात यावी अशी भूमिका वंचितची आहे. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उभा राहिला, राजकीय पक्षांकडून दोन्ही समाजामध्ये वाद पेटवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढून ती शांतता महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित केली. कुठल्याही पक्षाने आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपली भूमिका स्पष्ट केली नाही, पण प्रकाश आंबेडकरांनी मराठा आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाचे ताट हे वेगवेगळे असले पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे अशी स्पष्ट भूमिका यावेळेस मांडली. ही लढाई आहे आरक्षणवादी विरुद्ध आरक्षण विरोधी, ही लढाई आहे वंचित विरुद्ध प्रस्थापित. आणि आपले हक्क अधिकार शाबूत ठेवायचे असतील, आपले आरक्षण हे वाचवायचे असतील तर शंभर ओबीसी आमदार आणि चोपन्न एस सी एस टी आमदार हे आगामी विधानसभेमध्ये निवडून आणावे लागतील, तेव्हाच हे आरक्षण आणि आपले हक्क अधिकार हे वाचणार आहे. तर दलित, आदिवासी, ओबीसी यांना कळाले आहे की प्रस्थापित पक्ष हे आरक्षणावर घाव घालणारे आणि दलित, आदिवासी, ओबीसींचे शोषण करणारे आहे. त्यामुळे आता नक्कीच महाराष्ट्रामध्ये एकत्रित येऊन सत्ता परिवर्तन ही घडणार आहे.